सद्गुरु राया अखंडित असावे असे वाटते पायी शांती सद्गुरु राया अखंडित असावे असे वाटते पायी सांडली संकोच ठाव थोडासा दे नित्य शांती ऐसे साईनाथ कथुनी सुचविले देव्या बालकासी देवीच्या कृष्ण पायी सविनय अर्पितो अष्टकासी. साई रहम नजर करना, बच्चों का पालन करना, बाबा रहम नजर करना, बच्चों का पालन करना. जाना तुमने जगत का सारा सब झूठ जमाना.
आजचा आमचा दुसरा दिवस, साईमाई सकाळ. आज आमचा पालखीचा दुसरा दिवस. चला मग, सो आता आम्ही निघालो आहे. ओम साईराम.
ओम साईराम.
हाय फ्रेंड, साईमाई सकाळ. सो आता आम्ही सकाळी साडेपाच वाजलेत आणि आम्ही चालायला सुरुवात केली आहे. सो आमची आज दुपारची वस्ती आहे अं, आडगाव पीरबाबा मंदिर.
वीर बाबा वीर बाबा.
तिथं आमची आज अं, दुपारी जेवायची वस्ती आहे. सो आता आम्ही निघालो आहे. हा माझ्यासोबत जिग्नेश पाटील आहे.
चाय प्यायचा चाय प्यायचा का?
बनारसी भैया नाही तर जाम.
चाय प्यायचा का?
लगेच बघा, निघल्या निघल्याला चार पियाला तलब लागलेले आहे.
हो काय?
येवले येवले
सो काय बोला, चला मग.
एवढे ना ताजी तेजी जरा बघ.
हाय गाईज, आम्ही सकाळी पाच वाजता चालू केलं चालायला. सो आम्ही नॉनस्टॉप चालत आहे. सो काही मिनिटात आम्ही शापूरला पोहोचूच. सो जिग्नेश बोलत होता थांबू थांबू, पण नको. जिग्नेश बोललो आपण पुढे थांबू. सो त्याला जायचं होतं स्टारबक्सला कॉफी प्यायला. सो आम्ही त्याला खिसा आणलाय. त्याला बोलू आपण आम्ही आपण जाऊ इगतपुरीला स्टारबक्सला, आपण कॉफी पिऊ. आता इथे कॉफी नको. सो आता वेळ जास्ती घालवायला नाही आम्हाला, कारण दुपारचा प्रवास खूप मोठा आहे.
वीर बाबा.
मग आता कुठं थांबायचं?
आता आम्ही थांबू शापूरला. अं, जिग्नेशला खूप कॉफी तलब लागले म्हणून त्याला आम्ही जरा साधी कॉफी पाजू, येवले बिवलेची.
येवली येवलीला जावा जावं लागेल त्याला.
चला आता सध्या आम्हाला दहा पंचवीस तीस चाळीस रुपये आम्हाला त्याला भागवायला लागत. चला मग भेटूया आपण नाश्ता.
चला.
हाय गाईज, फायनल नाश्ता आलेला आहे. आम्ही नाश्ता करायला बसलेलो आहे. आज आहे नाश्त्याला व्हेज काय मेजवानी आहे,
कांदे पोहा.
कांदा पोह्या जाम मला वाटला पण
कांद्याचे पोह आणि लिंबूवर लिंबू आणणार आहे. सो आम्ही नाश्ता करायला बसलेलो आहे, बघू शकता तुम्ही.
आताशीच काम आहे.
हाय गाईस, आता आम्ही शापूर गाव सोडलेलं आहे.
काय आम्ही सिन्नरच्या घाटात.
हा जिग्नेशला काही ते प्रॉब्लेम होता म्हणून टाइमपास झाला. सो तिथं मी एक थोडीशी झोप काढलेली आहे. थोडा आम्ही मागं पडलेला आहे. शुभम सावे आणि ऋतिक सावे खूप पुढे गेलेत. सो आता आम्ही चाललोय.
ठीक आहे, चालेल ना. हाय गाईज, खूप मागं राहिलो या जिग्नेशमुळं. आज तर चालूच नाही, पण चालू. अजून दहा किलोमीटर चालायचं आम्हाला.
त्याला राग आलता.
एवढ्याला आम्ही पोचलो असतो या जिग्नेशमुळं, तर काही प्रॉब्लेम होते म्हणून थांबलो आम्ही.
पोलीस.
हा शिवमंदिर,
ओम साईराम.
आता आम्ही शिवमंदिर पोहोचलेलो आहे. अजून साई मंदिर बाकी आहे, महाडगाव बाकी आहे, मग पीर बाबा बाकी आहे. पोहोचलो आम्ही.
गोडाऊन नाही दिसलं तर काही नाही.
हाय गाईज, आम्ही आता आडगावला पोहोचलेलो. जस्ट आता आम्ही जरा आराम करू. साई मंदिरला आम्ही आता पोहोचलेलो आहे. अजून आम्हाला तीन किलोमीटर चालायचं आहे. पोरं आराम करू. तो आता आम्ही आराम करायला आलेलो आहे, बघू शकतात. हा तो जिग्नेश साहेब आम्हाला भेटलेले आहेत.
दाखव ना झूम करून.
सो आम्ही चाललेलो आहे शिवाचा.
थोडा आराम भेटेल इथे.
ओम साईराम. फायनली आम्ही पोहोचलेलो आहे, बघू शकता गाय. फायनली गाईज पोहोचलेलो आहे आम्ही वस्तीवर. दोनच दोनशे मीटर फक्त आहे, बघू शकता तुम्ही. ही बघा. हाय फ्रेंड, फायनली पोहोचलेलो आहे आम्ही पीर बाबाच्या दर्ग्यावर पोहोचलेलो आहे. फक्त काही मिनिटं, जरा दहा वीस पाऊलच पोहोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही. हे बघा, पुढं सोपान, त्या पुढं आजी आहे, त्या पुढं वस्ती आहे बघा. फायनली पोहोचलो. खूप मोठा प्रवास होता, नको नको झालं, ऊन पण आलता डोक्यावर. काही टाइमपासामुळे आम्हाला उशीर झाला. हाय फ्रेंड, फायनल आम्ही निघालो आहे पालखी घेऊन. तो आज खूप झोपलो, कारण की आज आमचा संध्याकाळचा पट्टा खूप नऊ किलोमीटर का दहा किलोमीटर आहे. सो म्हणून आम्ही आज परत आज परत पाल- पालखी घेतलेली आम्ही. तो तो जल्लोष तो जरा परत बघा. अरे बच्ची आहे.
पालखी आली रे. झाला नाश्ता आमचा. बघा कसे तुटून पडल्या. आमचा भेलचा स्पॉन्सर बघा, नाश्त्याचा sponsor Satish Bagar, man from Wadeghar. काशाकाचे हे छोटे सुपुत्र आहेत, बघू शकता तुम्ही.
साडेसातशे एका दिवसानं.
बघा भुक्कड, बघा भुक्कड.
आजचं आजचं मला वाटतं हे चौथा चाय, चौथा ए संख्या घे ना, चौथा चाय,
Sponsor sponsor Satish Bhagat sponsor sponsor. Jignesh Patil बघा, चौ चौथा चाय बघा आणि चार भेल, चार भेल खाल्ले आणि दोन कटलेस आणि समोसे पाच.
चौथा चाय, दोन भेल, दोन कटलेस आणि वडापाव.
हे बघा स्पॉन्सर बघा, बघा यो. हे पालखीचे मालिश करणार आहे, मालिश करणार आहे. हे सुपरस्टार आहेत, त्यांचा मित्र याचा निकेश रैना आहे. हा मग पाटील आला बघा, रायफल आला.
धाम पवित्र पावन शिर्डीचे धाम रंजल्या गांजल्या मिळे इथे आराम. पवित्र पावन शिर्डीचे धाम रंजल्या गाजल्या मिळे इथे आराम. राजा रंग सलाम राजा रंग करती त्याला सलाम साई पासून बसलाय साई राम साईचा जोगवा जोगवा मागन साईचा जोगवा जोगवा मागन अनंत कोटी ब्रह्मांड नायक. वर्ण भेदाये येते ना चालत, वर्ण भेदाये येते ना चालत.
अरे मालक साईचा जोगवा जोगवा मागेन साईचा जोगवा जोगवा मागेन साईचा जोगवा जोगवा मागेन साईचा जोगवा.
आज दिवस उंगवला
साई तुझे साठी
साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला. आई तुझे भेटीसाठी येईन कारल्याला. लई दिवसात होत मनात, लई दिवसात होत मनात, आज दिवस उगवला साई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला. आई तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला.
तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला, बाबा तुझे भेटीसाठी येईन शिर्डीला.
सोनार होऊन तुला सोन्यान सजवीन, सुतार होऊन पुण्याची पालखी घडवीन.
तुला सोन्यान सजवीन कांतार सोनार होऊन तुला सोन्यान सजवीन, कांतार होऊन तुझ्या पालखी घडवीन.
अरे सोनार होऊन तुला सोन्यान सजवीन, सुतार होऊन पुण्याची पालखी घडवीन.
तुला सोन्यान सजवीन, कांतार होऊन माई माई.
निमाई होऊन निमाई होऊन फुलवाईन आई तुझ्या चरणाला,
जय साई.
नाम देवा साई देवा तेरे सब नाम देवा तुझे जानता है तुझे जो मिला है तुझे याद अपनी तुझे याद अपनी. अमीरों का सहारा, गरीबों का सहारा, गरीबों का सहारा.
तेरा गर्दान दे जोड़े जोड़े निकाला.
वाट सगळी भक्तांनी सारी. वाट सगळी शिर्डीची भक्तांनी सारी. वाट सगळी शिर्डीची भक्तांनी सारी.
होतो अपना साई बाबाचा.
पावे जुलगा जय देव जय देव.
ओवाळू वाऱ्याच्या कुरवंड्या येती, चंद्रभागे माझे सोडून या देती.
पताका वसवती द्वारकेचा महिमा द्वारकेचा महिमा वलावा किती. जय देव जय देव जय.
भक्ता विसावा
आरती साई बाबा
दुनिया.
आरती साई बाबा जयामध्ये जैसा भाव तया तैसा अनुभव.
काविसी दया गणा ऐसी तुझी माव तुझी माव. आरती साई बाबा नाम.
तुमचे अवतार सगुण ब्रह्मा साकार अवतीर्ण झाला श्री स्वामी दत्त दिगंबर दत्त दिगंबर. आरती साई बाबा. आठा दिवसा गुरुवारी भक्त
करे शिवारी प्रभुपद पावया
भव भय
निवारी.
भय
मुक्तीचारी ऐसा येई बा साई दिगंबरा साई दिगंबरा. अक्षय रूप अवतारा सर्वै व्यापक तू सुखितारा. अनुसया त्रिकुमारा बाबा ये बा साई पादुका जपमाळा कमंडळू मृगशाळा धारण करिसी बा नागजटा मुकुट शोभतो माता ऐसा लाविसी हरगुण गाया बाबा ये साई दिगंबरा साई दिगंबरा. अक्षय रूप अवतारा सर्वै व्यापक तू.
प्रणित पाटील आणि मयुरेश दलवे हे रोजचे रोजचे पहिले पंक्तीचे कस्टमर आहेत, बघू शकता तुम्ही.
आई धाव पाव.
मग आणि सुरेश दादा आम्हाला जेवण वाढतंय, बघू शकता तुम्ही.
हाय गाईज.
गाई जो आज आला तरी पहिला पंक्तीत जेवायला बसला, बघू शकता तुम्ही. गाडीवर आला तरी पहिल्याच पंक्तीत जेवायला बसला ह्यो.
यो मयुरेश बघा लास्टला रोजच्या पहिल्या पंक्तीत जेवायला असतो यो.
रोजचा कोराण्याचे तर पहिला नंबर असायचा.
यो नवीन आहे आमचा <laughs> क्रू मधला मेंबर यो. साडेसातशे रुपये वसूल करायला यो. हे बुवा लोक बघा कशी असतात. हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा साडेसातशे रुपये, चार पापड, दोन भाकरी आहे बघा. बस बघ सर्वेस पार्ट कमबॅक झालेला आहे इथं जेवायला. बस बस बसलेला आहे, बघू शकता तुम्ही. अर्धा तास झाला बघा जेवण बघा. साडेसातशे बघा किती जेवण.
काल वारले काय वारले, भात वारले का काय वारले, अजून त्याच समजत नाही.
ऍक्च्युली दोन गुलाबजाम खाल्लं ते त्या डब्यांचं डब्यांचं गुलाबजामुन होता ते.
चला गाईज, गुड नाईट, उद्या भेटूया आपण.